आदित्य आता तू एक नशीब आली आहेस की मागच्या सभेला दिरवाडीला जेव्हा सभा झाली त्यावेळेला माझी आई उपस्थिती होती आणि आज मागच्या सभेला पण माझी आई उपस्थिती आहे आणि गेल्या सभेला माझी बायकोही देखील उपस्थित होती आणि म्हणून तन मन धन अर्पण करून आज गोगावले कुटुंब ज्या पद्धतीने तुमच्यासाठी उतरलेला आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेला आपण सर्व लोकांनी या ठिकाणी काम करायचं म्हणजे मी आधी काय बोलणार नाही कारण आमदार साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे यांचं आपल्याला प्रमुख भाषण ऐकायचं आहे मी आदित्यताई असो शेट असो आम्ही सारख्या लोकांमध्ये असतो आता काही लोक आमच्या संस्काराची भाषा करतात आमच्या विचाराची भाषा करतात परंतु आज हजारोच्या संख्येने जे माझे महाडकर या ठिकाणी जमलेले आहेत त्यांना मला आवर्जून या ठिकाणी विचारायचं आहे की जे धान्याचं किट आमदार साहेबांच्या माध्यमातून जे मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलं शिंदे साहेबांनी टाईक उद्धव ठाकरे नाही शिंदे साहेबांनी पाठवलं ते की आपल्यापर्यंत पोहोचलं का नाही पोचलं वाशीच्या मार्केटला भरत शेटला विकास शेटला किंवा तटकरे साहेबांना जायची गरज नाहीये आमच्याकडे जमीन नाही आम्ही जमिनीची दलालीगिरी करत नाही आम्ही लोकांना फसवत नाही हे लोकांना माझ्या माहिती आहे आज त्यांनी सांगितलं की भरत शेट्टी आणि तटकरे साहेबांनी जो घटोळा घेतला त्याची जोडी बऱ्याचशा तस्कऱ्यांनी या ठिकाणी भरली परंतु मला त्याला सांगायचं आहे अरे बेटा आपण आवाग किती तुला तालुका प्रमुख शेती बनवला होता तुला जिल्हा प्रमुख शेतच्या शिफारसी झाला होता त्या शेताची पाया पडायचा त्या सगळ्या गोष्टी तू विसरलास अजूनपर्यंत आपण कुणाला कधी तुला केलं नव्हतं परंतु आता कसं आहे की वडील आपल्या दाबतात आणि सांगतात की विकास आपल्याला अधिक कोणावर बोलायचं नाहीये परंतु आज मात्र परवानगी घ्यावी लागणार थोडस जास्त थोडस ठेवतो बाकी विधानसभेला ठेवतो सुद्धा कारण की ज्या अर्थाने गाडीच्या काचा फुटल्या गाडी फोडली रस्तरी बघतो अडीच वाजता उठून कोणी माझी गाडी फोडली तर आमदार पुत्र विकास गोगोलेने गाडी फोडली आता विकास गोगोले कुठं होता दहा वाजल्यापासून नऊ वाजल्यापासून विकास गोगोले पंधरी गावामध्ये तीन गावाच्या आमच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मुलीचे लग्न होते तिथं होतो त्यानंतर दहा समाजाला घरी गेलो कारण की माझ्या बारक्या मुला ताप भरला होता त्यानंतर पावणे अकरा वाजता बरोबर मी बाळासाहेबांच्या सभेला गेलो मनोज आहेत त्यांना विचारा किती सभा साडे अकरा पावण्या बारा पर्यंत विकास गोगोले तिथं होता पुढच्या गावामध्ये वरंद्राटेट भर्ण होते आणि मग आमची फॉर्च्युनर कुठं विकास गोगोले कुठं विकास गोगोलेचं टॉवर लोकेशन काय जे आठ नऊ जण नावांनी दिलेले त्यांचं टॉवर लोकेशन काय आणि याची माहिती तर घ्या खूपच कुठेतरी बदनाम करायचं लोकांच्या मनामध्ये मा भिंबवायचं परंतु शेट मी आपल्याला एक सांगतो एक वडील तुम्ही माझ्या तुमचा मुलगा आहे विकास गोगावले दादागिरी करतो परंतु माझ्या जनतेच्या वाटेला गेल्याच्या नंतर दादागिरी करतो विकास गोगावले दादागिरी कधी केली नाही करणार पण नाही ते आपली संस्कृती नाही आपल्या संस्कार नाही परंतु माझ्या कार्यकर्ता अडचणीत असेल माझ्या कार्यकर्त्यावरती जर का कोणी हात उचलला तर तिथं पहिला पोचल तर विकास गोगावले पोचल कारण की या जनतेने ज्या जनतेने आपल्याला तीन वेळेला आशीर्वाद दिलेले आहेत आईला दोन वेळेला आशीर्वाद दिलेले आहेत तुम्हाला जिल्हा परिषद बद्दल दोन वेळेला आशीर्वाद दिलेले आहेत त्या जनतेसाठी आपण ना आप ना नाही तर आपल्या या गोष्टीसाठी काही उपयोग नाही या राजकारणामध्ये हो। ठीक आहे खोटे आरोप करू द्या गुन्हे दाखल करू द्या काही फरक पडत नाही माझी पोलीस यंत्रणांना आव्हान आहे की आपण सखोल चौकशी करा आज दुपारी पत्रकार परिषद घेतली काल पत्रकार परिषद घेत असताना आता इथे माझे पत्रकार मित्र पण या ठिकाणी आहेत मी त्यांनाही देखील सांगितलं की माझी नारको टेस्ट करा आणि एका बाजूला अनिल नगोलेची नार्कोटेस्ट करा की विकास गोगोले कुठं होता आणि विकास गोगोले कुठं नव्हता आता शेजारच्या काय झालं तरी पण उद्या विकास गोगोलेच नाव असणार कारण त्यांना माहिती आहे की भरत शेटला बदनाम करायचं असेल तर विकास गोगोलेला पकडा कारण की ज्यांच्या बाप तेच केलेलं आहे तुम्ही पाच शेटच्या तिने निवडणुका तिने निवडणुकीला आमदार आमदारकीला भरत शेट उभे अरे नाव फक्त विकास गोगोले यांच्या नावाने बाकी काही त्यांच्याकडे नाहीये आता तटकरे साहेबांची पण तीच परिस्थिती तटकरे साहेब उभे आणि राजकारण चाललंय विकास गोगोले यांच्या <laughs> नावाने बरं असू द्या चला आता महाराष्ट्रामध्ये जरी तुमचा विकास पोहोचला त्या निमित्त त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो मंडळी खरं आपल्या मनामध्ये जे आहे आपल्या ध्यानामध्ये जे आहे ते मी आपल्याला सांगण्याकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे आपल्याला माहिती असाल की गेले माझ्या माता बहिणी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत माझ्या वडील जारी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे त्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या सात तारखेला जे आपल्याला बटन दाबायचं आहे ते घड्याळाला दाबायचं आहे आता आवर्जून सांगून टाकतो का कारण की खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान जर नरेंद्र मोदी आपल्याला पाहिजे असतील तर तटकरे साहेबांना आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे जे तुमच्या मनामध्ये होतं जे जनतेच्या मनामध्ये होतं जे जनतेने माझ्यावरती प्रेम केलं शेटच्या नंतर ते पण मी आज आदित्य आदित्य तुला या ठिकाणी सांगतो कारण की लोकांची इच्छा होती विकासने लोकसभा लढावी धैरीची दारा तिकडे इच्छुक होते मी तर इच्छुक नव्हतो आणि माझी इच्छा पण नव्हती परंतु लोकांनी सांगितलं की लोकसभेला विकास शेट तुम्ही उभे राहा आणि मी त्या दिवशी पण सांगितलं आणि आजही सांगतोय की आम्ही सांगितलं होतं शिंदे साहेब आम्हाला देतील तो आदेश आणि शिंदे साहेब सांगतील ते धोरण आणि म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की विकास आधी दीड हा माझ्या महान विधानसभेतला सुनील तटकरे साहेबांना जायला पाहिजे अशा पद्धतीने तू कामाला लाग आणि त्यावेळेला मिटिंग झाली वर्षा बंगल्यावरती वर्षा बंगल्याच्या नंतर साहेबांसमोर तटकरे साहेबांनी शब्द दिला की ज्या गतीने विकास उद्या प्रचार करणार आहे ज्या गतीने भरतशेट उद्या प्रचार करणार आहे साहेब त्याच पद्धतीने मी आदिती आणि अनिकेत आम्ही तिघाही एक पावलं जाऊन या ठिकाणी या विधानसभेमध्ये प्रचार करू काही लोकांनी सांगितलं की माझ्या वडिला पाळण्यामध्ये तुमचा तीन तीन वेळेला हात होता कारण तू हासायला उभय असणार आहेस आणि मी त्यांनाही बघितलेला आहे माझ्या आदित्य ताई कुठं कुठं प्रचार करत होती कशी कशी फिरत होती तर तुझ्या गाडीच्या पाठलात माझ्याच गाड्या करत होत्या दुसऱ्या कुणाच्या गाड्या नव्हत्या फिरायचा वेळ आणि म्हणून हे काय ते लोकांना पण आज खरं सांगून टाका की आपले राष्ट्रवादी पक्षाची जे असलेली मतं ती कुणाच्या झोली दाखवून दिला आणि जर का भरत शेटच्या झोलीमध्ये गेली असते ना तर चाळीस हजार मताधिक्याने दुसऱ्या टीमला दुसऱ्या टाईमला आम्ही निवडून आलो असतो तिसऱ्या नंतर सोडाच दुसऱ्या टमलाच चाळीस हजार मताधिक्यानी निवडून आलो असतो म्हणजे किती खोटं बोलायचं आणि गद्दार आम्हाला सांगताय आता गद्दारी कुणी केली आपल्या बाप्त जेव्हा होते जिल्हा परिषद मधी आपल्या बापाची त्यावेळेला साखरपट्टी झाली ना आज ते कैलासफासी झाले मला त्यांच्यावर बोलायचं नाही परंतु आमच्या बापावर जर बोलाल तर मात्र गाठ माझ्याशी हे पण मी त्यांना सांगतो गाठ तू बोललीस ना तुझ्याशी आहे तर तशी गाठ माझ्याशी पण आहे आम्ही तुमच्या वर्डांवरती तुमच्या घरावरती कधी टीका केली नाही मागच्या तीन निवडणुकीचा तुम्ही इतिहास काढा त्या तिन्ही निवडणुकीला तुम्ही जे काय लढणार ते फक्त विकास गोगोलेच्या नावाने लढणार भरत शेठच्या नावाने लढणार नाही मला त्या गोष्टीवर कोणाच जायचं नाहीये आता मी एकच फक्त नाव घेतले तरी सिद्धेश पाटेकरचं आमचं नाव घेतलेलं आहे तू म्हणजे आहे काही मंत्री आहेत आमच्या आता कधी होतील आम्ही वाट बघतोय शेठ कधी होतील तेही देखील आम्ही वाट बघतोय परंतु हा भूपेश पटेल कोण आहे जरा त्याची आपण एका चौकशी लावूया महाड शहरामध्ये आम्हाला तरी कळू द्या भूपेश पाटील वरती किती जमीन आहे आणि कोणाच्या जमीन आहेत ह्या तर विकास मोगाऱ्याला कळू द्या या महाडच्या जनतेला कळू द्या आज नगरपालिकेमध्ये का जो काय कारभार झालेला आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील आम्हाला बोलायचंय आज त्यांनी सांगितलं की तटकरे साहेब ज्या पद्धतीने करतायत तटकरे साहेब भ्रष्टाचारी आहेत तटकरे साहेब हे आहेत तटकरे साहेब ते आहेत आणि लोकांनी ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं ज्या लोकांनी चाळीस वर्ष राजकारण केलं त्या लोकांवर तुम्ही आज टीका करताय आज त्यांच्या मुलीसारखं त्यांनी तुला सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण वागा आणि चाला आनंद गीते काय हे भरत पेक्षा अधिक कोणी ओळखू शकत नाही आमचा आपा पण इथं आपा नाही माहिती ज्या ज्या खिशात हात जात नाही तो आनंद गीते ज्या ज्या खिशात हात जातो तो, तो भरतशेठ हे लक्षात ठेवा म्हणून सिद्धेश पाटेकर वर जे बोलले एक मिनिट फक्त बोलतो आणि थांबतो सिद्धेश पाटेकरला भरत शेठचा किंवा विकास गोगावलेचा रात्री चार वाजता फोन दे डॉक्टर चेतन सुरेन जाऊ दे आपा बालला जाऊ देतीन पवडे काका वैष्णव जाऊ देऊया कुणालाही जाऊ दे कविस्करांना जाऊ द्या त्या वेळेला अँब्युलन्स उपलब्ध करून देणारा हा सिद्धेश पाटेकर हे लक्षात ठेवा परवा पण चेन आपण झोपला त्या त्यावेळेला पण सकाळी पाच वाजता मला फोन आला कोल्हादपूरा दोन अपघात झाले आणि दोन्ही कोणं आमची होती सकाळी पाच वाजता अँब्युलन्सची व्यवस्था पूर्वी करून दिली असाल तर ती सिद्धेश पाटेकरने केलेली आहे तेही देखील आपण विसरला आता एवढं बस झालं त्याच्या पुढं सांगतो की येणारी निवडणूक ही आपल्याला विधानसभेची परीक्षा याची तर काय काय लोक म्हणतील आता काय काय गाव बैठकीला गेलो तर म्हणता अरे भरत शेठ उभे आहेत का आपल्या घड्यालाच्या जिन्ह तसं नाहीये या निवडणुकीला तटकरे साहेब उभे म्हणजे भरत उभे आहेत ज्या मताधिक्याने या महाड विधानसभेत ते तीस हजार मताधिक्याचा लीड जाईल तो थेट भरत जाणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो कोणी भरत समोर उभा राहील तो दहा वेळेला विचार करेल निवडणूक लढू तर आपल्या शास्त्री जाऊ म्हणून एवढं बोलतो आज आपण ठिकाणी प्रेम दिलात त्याबद्दल मी आपला मनापासून आभार मानतो येणाऱ्या सात तारखेला समोर बटन दाखवून विजयाची मिरवणूक ही अनिल लवणे घरासमोर असणार आहे हे देखील आज विकास गोगाने सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी